नेरळ पोलीस ठाणे हद्दीत एका तरुणीचे फोटो ए आयच्या माध्यमातून एडिट करून बदनामी करणाऱ्या सायबर गुन्हेगाराला अखेर नेरळ पोलिसांनी शिताफीने पकडले. प्रसाद जगन्नाथ वास्ते असे आरोपीचे नाव समोर आले असून सुरुवातीला या धक्कादायक घटनेमुळे नेरळ परिसरात खळबळ उडाली होती. नेरळ परिसरातील पीडित तरुणीच्या नावाने अज्ञात व्यक्तीने खोटे इंस्टाग्राम अकाउंट तयार केले होते. त्यावरून तिचे मूळ फोटो ए आय तंत्रज्ञान व एडिटिंग ॲप्सच्या साहाय्याने बदलून लग्न झाल्याचे खोटे फोटो व बदनामीकारक मजकूर पोस्ट करण्यात आला. या पोस्टमुळे तरुणीची सामाजिक बदनामी तसेच तिला गंभीर मानसिक त्रास सहन करावा लागलाय. तक्रार दाखल झाल्यानंतर नेरळ पोलीस ठाण्याचे अधिकारी शिवाजी ढवळे यांनी त्यांच्या पोलीस टीमने सायबर विभागाच्या सहकार्याने तांत्रिक तपास सुरू केला. Instagram account, I P address व वापरलेले उपकरण शोधण्याच्या प्रयत्नातून अखेर आरोपीचा शोध लागला. काही दिवसाच्या तपासानंतर पोलीस हवालदार सचिन वाघमारे आणि विनोद वांगणेकर यांनी रायगड जिल्ह्यातील महाड येथून आरोपीला ताब्यात घेतले. पोलीस चौकशीत आरोपीची ओळख प्रसाद जगन्नाथ वास्ते अशी समोर आली आहे. तो मूळचा सोलापूर जिल्ह्यातील आहे. सध्या महाड येथे वास्तव्यास असलेला हा युवक उच्च शिक्षित असून इंजिनियर करीत असल्याचं समोर आलंय. कम्प्युटर क्षेत्रातून ए आयचे प्रॅक्टिस करत असून फोटो बनव बनवण्याचे प्रयत्न करीत होता. दरम्यान चौकशीत धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. मागील दोन वर्षांपासून आरोपी पीडित तरुणीची बदनामी करत होता. खोट्या अकाउंटवरून तिच्या नावाने खोटे फोटो व मजकूर व्हायरल करत होता. इतकेच नाही तर त्याच घरातील तीन जणांच्या नावाने वेगवेगळी बनावट अकाउंट तयार करून पोस्ट टाकत होता. या प्रकरणी माहिती तंत्रज्ञान कायदा व भारतीय दंडसंहिता अंतर्गत विविध कलमानुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. हा तपास कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्याकडे मार्गदर्शनाखाली पुढे सुरू आहे. नेरळ पोलिसांनी पुन्हा एकदा सायबर गुन्ह्याविरोधात केलेल्या जलद कारवाईची सर्वत्र प्रशंसा होत आहे. दरम्यान नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की ए आयच्या माध्यमातून तयार होणाऱ्या बनावट फोटो व्हिडिओवर विश्वास ठेवू नये. अशा संशयास्पद प्रकरणाची माहिती त्वरित पोलिसांकडे द्यावी.